आज रोजी अमळनेर तालुका आयोजित केमिस्ट स्वाभिमान सप्ताह अंतर्गत आदरणीय सुनील भाऊ भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज या गोशाळेला तालुका संघटनेकडनं औषधींचं गोमातेसाठी औषधींचं वाटप करण्यात आलं. ही संघटनेला, संघटनेच्या सभासदांना आणि जिल्ह्याला आणि भाऊंच्या या प्रेरणेमुळेच हा उपक्रम आपण दरवर्षी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त हा आयोजित करत असतो आणि त्यानिमित्ताने गोशाळेतील या गोमातेसाठी एक सेवेची संधी ही आपल्याला तालुका संघटनेला मिळत असते. आज या संघटनेचे अध्यक्ष चेतन भाऊ हे वेळोवेळी आपल्याला या शाळेसाठी काही गोष्टींची एक विनंती करत असतात. त्याप्रमाणे आपण त्यांच्या या गोमातेसाठी लागणारं काही जे असं औषधी असेल किंवा आणखी काही दुसरे कार्यक्रम असेल ते फुल नाही फुलाच्या पाकळी रूपाने आपण संघटनेमार्फत आणि भाऊंच्या मार्गदर्शनाने या गोशाळेला आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजही या वाढदिवसानिमित्त, भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या तालुका संघटनेचे जिल्हा ई सी मेंबर आणि धनश्री मेडिकलचे संचालक सचिन चोपडा यांनी आज या कार्यक्रमाचे या मेडिसिन उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल संघटना त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि चेतन भाऊंना विनंती करेल की आपण या गोमातेच्या औषधी आपण स्वीकाराव्या ही त्यांना मी विनंती करतो.
नमस्कार. आज दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. दरवर्षाप्रमाणे आमचे जीवदया प्रेमी संपूर्ण अमळनेर तालुका असोसिएशन त्याचे अध्यक्ष माननीय सुनीलभाई भंगाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज गोशाळेला गोमातेच्या सेवेसाठी लागणारी संपूर्ण औषधी या ठिकाणी आम्हाला भेट म्हणून दिलेली आहे. आई भगवती सुनील भाऊंना दीर्घायुष्य, सुख, शांती, निरोगी काया आणि अशाच समाजोपयुक्त सगळ्या गोष्टी त्यांच्या हातातून घडत राहो हीच माझी गोचरणी प्रार्थना आहे.